नमस्कार, मी केरण मार्गदर्शक आप्पासाहेब पवार. आज शिरसगाव काटामध्ये शिंदे अण्णा यांच्या डाळिंबाच्या ब- प्लॉटवर आलो आहे. तर शिंदे अण्णांचा आपण आज डाळिंबाचा रिझल्ट जाणून घेऊ. नमस्कार अण्णा.
नमस्कार. अं, दशरथ हौशीराम शिंदे, शिरसगाव काटा, तालुका शिरूर, जिल्हा पुणे.
ही आपलं केरन टेक्नॉलॉजी तुम्ही आपल्या बाराला, डाळिंबाला केव्हापासून वापरता?
मी जवळजवळ आठ ते नऊ वर्ष झाली सर वापरतोय केरन बॉस बॉब. काही खालून सोडतो तर खालून सोडलेल्याचा परिणाम त्याची मुळी आहे ना, मुळी मुळी भरपूर चालती आणि जी माती आहे ना, माती ही चहाच्या पत्तीसारखी होती सर.
रान भुसभुशीत होते. हां,
काय आणि गेले नऊ वर्ष वापरतोय तर त्याच्यापासून वरून बॉस फवारलं, परत बॉब फवारलं.
बॉप. हां, बॉस.
बॉब फवारणी केल्यामुळं याची सेटिंग बघा आणि माल अं, काडी बघा, माल काडी सगळी आहे याच्यात. माल काडीला जा- जाड काडीला माल आहे सगळा. बरं, त्या याशिवाय पानाची कॅनॉपी,
बरोबर.
पानाची कॅनॉपी भरपूर आहे. आता ह्या बागेमध्ये गेले जवळजवळ नऊ वर्षामध्ये मी ऐंशी लाख रुपये कमावले सर, नऊ वर्षामध्ये.
नऊ वर्षामध्ये. म्हणजे हा तुमचा आता अं, नववा बारा आहे.
नववा बार आहे आता हा निघल, हा नववा आहे.
आणि आणि वातावरण एवढं बिकट असताना, परिस्थिती ढगाळ वातावरण असून सुद्धा,
त्याची सेटिंग भरपूर चालू आहे आता.
म्हणजे वातावरण ढगाळ असताना लोकांच्या सेटिंग पानगळ झालेली, आपली अं, कळ कळ्या गळून गेलेले आहे, पण तुमचा माल हा भरपूर झालेला आहे, म्हणजे झाडाला ओझं झालेलं आहे पूर्णपणे.
कळ्या गळत्यात पण आपली अजिबात कळी गळत नाही. भरपूर झाला, वज वज समाधानी आहे सर.
म्हणजे तुम्ही समाधानी आहात. परत इतर शेतकऱ्यांना तुम्ही काय सांगू सांगू इच्छिता?
ब बॉस बॉब जर वापरलं तर तुमचं कंडिशन असंच राहील, हाय असं त्या बागासारखंच.
अण्णा, तुम्ही जी आम्हाला कंपनीला जी माहिती दिली त्याबद्दल धन्यवाद.
जाड काडीला माल भरपूर आहे आतून, आहे का नाही?
हम्म, भरपूर आहे, भरपूर आहे. झाड काडीला माल शिकारी.